आणि खाली ह्याच्यात गेली, तालीत गेली आणि ती तोल गेला. हेलिकॉप्टर आता 14ला.
14ला.
होय, छब्याच आहे की बाळूदांचा छब्या. छब्या म्हणा, राजा म्हणा, काय पण चालते. तुम्ही काय राजाच म्हणताय घरात? त्याला छब्या म्हणल्यावर कळत नसेल, फक्त पब्लिकच छब्या म्हणते. मी एकमेव अशी जी राजा म्हणते मी पण.
मला गाडी नव्हे.
हा, गाडग्यांच. आणि ते ते बाहुबली होती नव का पलीकडचा तुम्ही? हा हा, बरोबर, मध्ये घेतलेला.
छब्या म्हटलं मी हलत नाही, राजा म्हटलं मी हलतो लगेच.
होय, नाही ते गेल्यावर ते पब्लिकने छब्या. आलो जरा दाखवून. हरण्या नाही मला बैल लांब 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 बसत. ती कुठली कुठली आहेत? कुठली कुठली आहेत बैल? कुठली कुठली आहेत?
प्रताप डॉक्टर, प्रताप डॉक्टर.
डॉक्टरांचं होय.
हा, अष्टाला पाहायला.
हां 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 हां. आणि तिकडचं
बेडगज, बेडगज शिंगाटी.
ते दत्ता आपलं शिंगाडीर नव्ह का ते?
अष्टाला आहेच पाहायला.
तेच की हाही जोडणं. जरा इकडं जाऊ जरा डॉक्टरांचं बैला जरा कसं आहे ध्यानात येऊ दे, म्हणजे लक्ष. हां, आता जरा निरखून बघितल्यावर मग लक्षात राहते. या फिरूया आता. फोन केलता तुम्ही पण काय मला परत ते कामाच्या ह्याच्यात फोन करायचं झालं नाही. काय झालं जरा केळी बिळी काढायचं पण चालू आहे हो. केळी काढायचं चालू आहे, झेंडू लावला.
महिन्यात यायला पाहिजे.
ह्यो डेअरीचं नकऱ्या नव्ह का ह्यो? हां, नव नव आहे ते कुठं? ते नव, ते नव, ते शिंगणीट. हे कुठलं हो?
बंडामामा सिद्धेवाडी.
हां हां, ते आता मुरकी घालाय बंद केले त्यामुळे ओळखत नाही. ह्यो
दोन्ही.
घरची बालाजी ग्रुप किंग बैल आदत किंग आलाय बघा. तांबडा हरणे आले, तांबडा हरणे आलंय की कुठे? तिकडं आहे काय ते?
तांबडा.
हां हां हां, तेच की.
तिकडं तांबडा हरण्या.
निदान तुमच्या नादाने एका दुसरा बैल तर ओळखू दे, मला एवढे नाहीत ओळखत. बेडग चित्र आणि तांबडा हरणे इकडं आहे बघा. हो, काय काय आली की चालू आहे जरा काय तर काय तर करायचं. आता कोण आहे? राहुल. हो, आलो जरा.
या गोळी घ्या, शेंगा होणार गोळे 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 गोळे.
बेडग चित्र
शेंगदाणे घ्या, भडंग घ्या, लेमन गोळे, देसी गोळे. घ्या गोळे घ्या.
हेलिकॉप्टर नाही आला. ही डावी, ही कुठला आहे डावीचं? होय. तिकडं सायलेंट वशा.
बडा चित्र.
हा, बेडग चित्र माहित आहे.
राजे.
यो राजा.
हा, आपलं चालेल. हा,
सगळं तुम्ही एकदा कलर ठेवताय, एकदा कलर काढताय.
ते खरं.
आणि तिकडे सायलेंट वशा आणि तांबडं. गाडीवर कोण बसणार आहे त्यात?
तिने त्यांचं ते मालकाचं बसणार.
कोणाचं?
दिलीप बुरशे.
हा हा हा, ह्यात काय डेप्युटी बसतील चढा, पण तिकडं त्यात आले बघा. आणि सूर्यदादा आता काय आले असेल? हा, सूर्यदादा.
तब्येत बरी नाही.
हा हा, आता काय लवकर येते तिने. आता हे लग्न ते झाले, जरा बाहेर पडायला चालू करणार आता थोडे दिवस.
तब्येत बरी नाही होती.
हा हा हा.
घ्या शेंगदाणे घ्या, वाटाणे घ्या, गोळे घ्या,
बरं, आलो जरा. होय, आहे कंडिशन आहे फुल. बरं, आलो. सायलेंट वशा आणि तांबड, रामपूरवाडी तांबड. सरळ दिसत नाही आता, बघा जरा चेक करा. काय तुम्ही केला का नाही काम?
आता धरून ठोकाय सगळे.
काय ते आता 2000 रुपयासाठी ठोकाय पाहिजे असणे. होय.
हेच नाव घातलंय त्याच्यात.
हा.
हेच बिनकामाचं नाव घातलंय त्यात.
का?
भांडणं गावाशी.
मग ती काय केस पडल्या काय? निबारच पडल्यास नाही ते कोण तर कोळेकर म्हणून आहे कोणतर. कुणीकडे आहे?
तिकडे आहे की.
बरं, आलो.
आमची वळ वळी ना तिकडे सोडले पवारची.
हो, आलो.
होय. इकडे जाणार आहे ना?
हा, होय, जाणार आहे की.
आपलं पण सोडलं इथं त्या टेम्पो पुढं आहे डॉक्टर वर्षा.
कुठं? हा हा, नाही, घेतलं की, घेतलं घेतलं.
मग आणि
तुम्ही कोण? मी मगाशी पप्पू आलो, विचारलं चिमण्या कुठं आहे?
आहे तिथं सोडले वळी ना आपल्या.
तिकडं आहे का? मी आता पहिला इथं आलो, इथनं मग म्हणलं आता असं चालू करायचं.
या की तिकडे आहे.
हा, आलो. लाट पाहिजे अजून दाखवतो, थांबा. हे अमोलदाचं आणि तुमचं नाव का? सांगोला राजा, रामपूरवाडी अमोलदादा. अलकुड श्याम्या आला आहे काय? अलकुड श्याम्या कुठं काय दिसेना.
ह्यो दादांच बैल आहे का ह्यो?
हा पाखऱ्या.
ते परवा घेतलेला त्यो?
नाही नाही, पाखऱ्या परती पोलीस पाखऱ्या.
ह्यो ह्यो.
ममसरवाडी.
हा हा, मनसूरवाडी होय. पाखऱ्या लय दिवसात दिसला.
ठीक आहे ते.
पाक कोस झालतं, आता पांढरं शुभ्र झाले.
उभा राहायला हे झालंय.
नाहीतर ह्याला मी बघितलेलं शेवट कवा
वाणी
वाणी चिंचोळ्याला, तिथनं आज आलाय वाटतं बैल.
नाही नाही, चंद्रपूर मेंबर झाले.
आसाममधून बघतोय, thanks बाई, आभार आहे. परीत साहेबांचं पाखरे आलाय बाबा भरपूर दिसून. गाडी कोण आणणार? संतू पण तीच की. मला लय जण विचाराल तिथं पाखऱ्याला काय झाले बघा, तिथं जाऊन या तिथं प्रेम. मी म्हणलं नेमकं बैल कुठं बांधायला हेच माहित नाही मला.
नाही, रामपूरवाडीत.
साहेब कुठं आहे?
आता गाड्या बघायला गेल्या.
बरं आलो. चिमणी आहे काय? हा, आणि कुठला? हा हा हा, मग चांगला बरं मोठा झाला पहिला. अरे जायला मोबाईलच्या तर काय ह्याला झाले काय कळना. डफळापूर चिमण्या, अमोल सरोदे आणि ओमा साहेब. बरं आलो अजून जरा कसं आहे, वेळ कमी आहे, जास्त वेळ थांबून चालणार नाही. आभारी आहे शर्यत शौकीन मुरगुड. आले की, चालू आहे की. लाटबाईच्या किल्लर दिसत नाही जरा, कवा सुटणार आहे हो? वेळ आहे अजून.
क्लिअर दिसत नाही जरा, मोबाईल जरा बदलाव हो.
मोबाईल
व्यवस्थित दिसत.
घ्यायचा आहे, घ्यायचा
काय घ्यायचं आहे कवा?
अरे ह्यात तर धावते व्यवस्थित.
लाटा मारल्यावर जरा माणसाचं लक्ष
तुम्हाला धावतोय, आम्हाला धावत नाही.
नाही बघा जरा चेक करा.
कुठला लाईव्ह आहे? कुठला आहे?
लाईव्ह चालू आहे.
तुम्ही लाईव्ह करणार का?
लक्ष देत जावा जरा.
कवा हाक मारला? मगाशी गडबड काय झालं, लेट मला वाटलं लई लेट झाली मी.
कशावर? इंस्टाला?
हे काय म्हणते त्याला, युट्यूबला
युट्यूबला? काय म्हणतात?
व्हिडिओ क्लिअर दिसणार, लई जण म्हणला लागलेत व्हिडिओ क्लिअर दिसणार, काय भानगड झालं?
मोबाईल बदला की राव.
मोबाईलचा काय विषय नाही, रेंज आता वर 5G असली तर चांगलं. 519 जण बघायला. काय भानगड आहे?
चला, प्रॉब्लेम आहे.
लाटबाईजान कोण? लाटबाईजान बोंद्रे सरकार, गाडीवान बंडाभाऊ. <laughs> बंडा पवार नियोजन गाड्या दाखवा की तिकडं आहेत, पण आता जरा दिस ना काय असं प्रॅक्टिस चालू आहे का? जरा पब्लिक लय आहे त्यामुळं गाड्या आता डायरेक्ट. ती जर्सी आणि ती तासगावच आहे का तिकडं?
मला नको आहे फोटो, तुम्ही नको आहे.
मारुती दिसला, मारुती दिसायला पाहिजे.
मारुतीला दाखवूया की. बैजा दाखवा, बैजा दाखवला की. हे काय बैजा? बाळूदांचा बैल आता राजा आलाय. व्हिडिओ क्लिअर दिसेना आता, मला वाटतं बंद करायला लागते वाटतं.
आता नेट हे व्हायला.
बस बंद करायला लागते बहुतेक.